नमस्कार बालमित्रांनो, मी रोहिणी बाबूराव चाटणकर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इसेगाव, पंचायत समिती अचलपूर, जिल्हा अमरावती, आपल्यासमोर सादर करत आहे इयत्ता पहिली, आपला परिसर. बालमित्रांनो, आपल्या परिसरात आपल्याला भरपूर दुकानं पाहायला मिळतात. त्यातलंच एक दुकान जिथं आपल्याला रोज लागणाऱ्या वस्तू मिळतात ते म्हणजे किराणा दुकान. हे दुकान पाहणाऱ्या व्यक्तीला आपण दुकानदार काका असं म्हणतो. या दुकानात आपल्याला रोज लागणाऱ्या वस्तू मिळतात, जसं बिस्किट, चहा पावडर, तेल, हार्पिक, फिनाईल, वेगवेगळ्या प्रकारच्या साबण, वेगवेगळ्या प्रकारची निरमा पावडर. तसंच या दुकानामध्ये आपल्याला तुमच्या आवडीची मॅगीसुद्धा मिळते आणि उन्हाळ्यासाठी आवश्यक असणारी आपली सरबतसुद्धा या दुकानामध्ये आपल्याला घ्यायला मिळतात. या दुकानामध्ये आपण आईबाबांसोबत जेव्हा जातो तेव्हा आपल्याला ज्या नवीन वस्तू दिसतात आपण त्यांचा आग्रह करतो. म्हणजे विद्यार्थ्यांनो, आपल्याला जे टीव्हीवर दिसतं ते या दुकानात सुद्धा दिसतं ना. म्हणजे तृणधान्य असो, कडधान्य असो, स्निग्ध पदार्थ असो, ही सर्व पदार्थ आपल्याला या दुकानात पाहायला मिळतात. डालडा, त्याच्यानंतर शुद्ध घी, तेल हे सर्व स्निग्ध पदार्थामध्ये मोडल्या जातात. आता तेल कशापासून तयार होतं? ज्या काही दाण्यांपासनं तेल निघतं, मग ती शेंगदाणा असो, सूर्यफूल असो, मोहरी असो, करडी असो, ह्या सर्व तेलबियांपासनं तेल काढलं जातं आणि यांचा समावेश स्निग्ध पदार्थांमध्ये केला जातो. किराणा दुकानात आपल्याला विविध प्रकारची कडधान्य सुद्धा पाहायला मिळतात. मग ही कडधान्य कोणती? उडीद, मूग, तूर, चणा डाळ, सोयाबीन डाळ, चवळी डाळ ही सर्व कडधान्ये झाली. आणि दुकानात आपल्याला तृणधान्य सुद्धा पाहायला मिळतात. मग तृणधान्यांमध्ये कशाचा समावेश होतो? गहू, बाजरी, त्यानंतर नाचणी, तांदूळ, ज्वारी, मका ही तृणधान्यसुद्धा आपल्याला दुकानामध्ये पाहायला मिळतात. आपण त्यांचा उपयोग करतो. आता प्रथिनयुक्त असलेली पदार्थसुद्धा आपल्याला किराणा दुकानात मिळतात. मग यामध्ये समावेश होतो पनीर, दूध, पिष्टमय पदार्थांचा सुद्धा आपल्याला ह्या दुकानामध्ये समावेश पाहायला मिळतो.